तांबुलाचा असा हा परफेक्ट रंग आणि हे दाणेदार टेक्स्चर आणि असा हा मोकळा मोकळा तांबूल. त्यासाठी मोजक्या टिप्स आहे, त्या तुम्ही फॉलो केला की परफेक्ट असा तांबूल तुमचा तयार होतो. हा तांबूल तुम्ही बाहेर दोन दिवस ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये तर आठ दिवस चांगला राहतो. गौरी गणपती किंवा सत्यनारायण जर असेल तर हा आवर्जून केला जातो, पण हा तेव्हाही नाही तर तुम्ही कधीही हा तयार करू शकता. कारण जेव्हा आपल्याकडे एखादा मंगल प्रसंग असतो ना, तेव्हा नक्कीच जेवणामध्ये पदार्थ जास्त असतात आणि थोडंसं जास्तच खाल्लं जातं, जास्त खाल्लं जातं इन the sense indirectly ते खाल्लं जातं. तर अशा वेळेस त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे हे तांबूल. अशा वेळेस तुम्ही जर हे चमचाभर तांबूल हातावरती घेऊन खाल्लं ना, तर तुम्हाला असं जाणवणार नाही की तुम्ही खूप हेवी खाल्लंय किंवा तुम्हाला असं जडपणा येणार नाही. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण तांबूल कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सो पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी दहा मिनिटाची रेसिपी आहे, पण एक ऑथेंटिक टेस्ट या रेसिपीला येते आणि खूप हेल्प करतं तुम्हाला. इंडायजेशन मध्ये सुद्धा हे तांबूल तुम्हाला हेल्प करतं. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी तांबूल बनवण्यासाठी खायची अठरा पाने घेऊन घेतलेली, छोट्या मोठ्या आकाराची ही पानं आहे. तर याला विड्याची पानं पण म्हणतात किंवा नागवेलीची पानं पण म्हणतात. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे पाण्यामध्ये ठेवायचं पाच ते सात मिनिट आणि नंतर पाण्याच्या बाहेर काढून याला स्वच्छ कोरडं करून घ्यायचं. तर कोरडं करून घ्यायचं आवश्यक, त्याच्यामुळे तांबूल तुमचं छान असं मोकळं होतं आणि बरेच दिवस टिकतं पण. तर याचं काय करायचं ना, हा जो पाठीमागचा देठ आहे तो काढून टाकायचा आणि समोरच्या टोकाला जे असतं ना ते थोडंसं अगदी काढून टाकायचं. तर अशा पद्धतीने आपण सगळी पानं साफ करून देठ आणि समोरचा पोर्शन काढून झाला की या पानाचे आपण अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेऊ, म्हणजे ते पटकन बारीक होतात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही बडी सोप आहे, जे मी पोहे खायच्या चमच्याने तीन चमचा घेतलेली आहे, दीड चमचा ओवा घेतलेला, त्यानंतर इथे पाच लवंग आणि पाच वेलची आहे. तर ह्या पाच मी चिकन सुपाऱ्या घेतलेल्या आहे. आयुर्वेदिक दुकानात मिळतात ह्या चिकन सुपाऱ्या. तुमच्याकडे जर चिकन सुपाऱ्या नसेल ना तर तुम्ही भरडा सुपारी येते ती घेऊ शकता किंवा जी नॉर्मल सुपारी खाल्ल्या जाते ती पण घेऊ शकता. तर या सुपारीला ना मी थोडंसं खलामध्ये त्याचे तुकडे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी ही सुपारी बारीक करून घेतलेली. तुम्ही जर भरडा सुपारी घेत असाल ना तर एक ते दीड घ्या किंवा आपली नॉर्मल जे सुपारी नेहमी खाल्ल्या जाते ती घेत असाल तर एकच. चार काथाचे खडे आहे, म्हणजे हे ओरिजिनल असतात म्हणून मी खडे घेऊन घेतले. तुमच्याकडे जर पेस्ट वाला काथ असेल तर तो घ्या किंवा पावडर वाला असेल तर तोही घ्या.
आणि त्यानंतर हा चुना घेऊन घेतलेला, तर पाव चमचा इथे चुना आहे. कात आणि चुना मी एकत्र ठेवला कारण पानाला किंवा आपल्या विड्याला जो रंग येतो ना तो कात आणि चुनामुळेच येतो. काथात चुना मिक्स झाला की त्याला छान असा रंग येतो. आणि हा छोटासा तुकडा थंडाईचा मी घेऊन घेतलेला, आमच्याकडे याला थंडाईच म्हणतात. तर हा अगदी थोडा घ्यायचा, खूप जास्त घ्यायचा नाही, नाहीतर तोंडा म्हणजे घशामध्ये असं वेगळं फिलिंग येतं सारखं, म्हणून थोडंसं घ्या, खूप स्ट्रॉंग असतो हा. दोन चमचे गुलकंद घेऊन घेतलेलं, घरीच तयार केलेलं हे गुलकंद आहे, अगदी प्युअर फुलापासून तयार केलेलं आहे. याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुमच्याकडे असेल तर आवर्जून गुलकंद घाला, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही थोडीशी साखर वापरू शकता त्याऐवजी. आणि दोन चमचे खोबरा किस घेऊन घेतलेला, घरीच तयार केला, पाठीसहित किसून घेतलं आहे हे खोबरं, छान चव येते त्याच्यामुळे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. तुमच्याकडे जर खल असेल तर खलात करून घ्या, आयदर मेटलचा असेल किंवा दगडाचा असेल तर त्याच्यात करून घ्या. तर आता मी हे पॉट घेतलेलं आहे, हे पॉट जे आहे ते उलटं लागतं, म्हणजे याला हे लागून हे पॉट असं होतं आणि मग फिरल्या जातं. म्हणून सगळ्यात आधी जे आहे ते आपण याच्यामध्ये पानं घालून घेऊया. मी जस्ट आता वेलची बारीक केली, त्याचंच हे पॉट आहे, त्याच्यामुळे त्याच्यातच करून घेत आहे. तुम्ही जर अशा पद्धतीच्या पॉटमध्ये तयार करून घेत असेल ना तर सगळ्यात पहिले ड्राय इंग्रेडियंट्स टाकायचे सगळे, सोप आहे, ओवा आहे, सुपारी आहे. पण असं का करायचं हे मी सांगेल नंतर. आता विड्याची पानं टाकून झाली की त्यानंतर आपण हे गुलकंद घालून घेऊ. त्यानंतर चुना आणि कात घालून घेते मी, सोबतच घालते. कळीचा चुना आहे हा, खोबरा किस, ओवा, सोप, सुपारी, लवंग आणि वेलची आणि ही थंडाई. याला झाकण लावून आपण याची भरट करून घेऊ. बघूया चेक करून. आणि हे तांबूल बारीक करताना ना तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने जे आहे ते खालीवर करावं लागतं, असं तुम्ही एकदा फिरवलं आणि झालं असं नाही आहे. आणि मी तर सजेस्ट करेल तुमच्याकडे जर नॉर्मल मिक्सर असेल ना तर त्याच्यामध्येच तुम्ही हे तांबूल तयार करून घ्या. आणि बघू शकता रंग इतका सुपर आलेला आहे याला बघा, आणि सुगंध अप्रतिम येतो आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते की असं मिक्सरमध्ये जर तुम्ही करत असाल तर पहिले पानं का टाकून घ्यायचे, कारण हे मिक्सर उलटं जातं, त्याच्यामुळे आपल्या याच्यामधले जे सोप सुपारी जे आहे ना ते व्यवस्थित बारीक व्हायला पाहिजे. म्हणून मी म्हटलं की याच्यामध्ये सुरुवातीला पानं घालून घ्यायचे आणि आपलं साधं मिक्सर असेल तर पानं हे शेवटी घालायचे, बाकीचे ड्राय इंग्रेडियंट्स जे आहे ते सुरुवातीला घालायचे. सर्व एकजीव व्हायला पाहिजे. आणि असं छान बघा मोकळं मोकळं झालेलं आहे, याला पाणी पण सुटलेलं नाही आहे. आपण अशा पद्धतीने हे फिरवून घेतल्यामुळे आणि याच सिक्वेन्सने हे सगळं टाकून घ्यायचं, म्हणजे तुमचं तांबूल जे आहे ते अगदी परफेक्ट तयार होतं.
तुम्हाला जर हे बाहेर ठेवायचं असेल ना तांबूल, तर थोडंसं प्लेटमध्ये असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं त्याच्यामध्ये जर काही मॉइश्चर असेल ना ते निघून जातं आणि आपलं तांबूल बाहेरही टिकतं. अगदी छोटा चमचा या तांबुलामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये ते जाणार आणि अगदी थोडं थोडं जाईल. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.